ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. ज्ञानदेव चौदाव्या अध्यायाची पार्श्वभूमी विशद करत आहेत. तेराव्या अध्यायात भगवंतांनी क्षेत्र क्षेत्रज्ञ विवरण केलं. क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा, हे दोघे एकत्र आले की सृष्टी निर्मिती होती. वास्तविक क्षेत्रज्ञ आत्मा व परमात्मा हे एकरूपच आहेत, परंतु आत्म्यावर देहांचं आवरण पडलं की तो स्वतःला देहच समजू लागतो. प्रकृतीचा गुणसंग त्याला जडतो आणि त्यामुळे त्याला आपल्या खऱ्या रूपाची विस्मृती होते. या गुणसंगामुळेच मूळ गुणरहित व शुद्ध अशा त्याला पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू भोगावे लागतात. साहजिकच प्रश्न निर्माण होतो की असे प्रकृतीचे कोणते गुण आहेत की त्यांचा संग आत्म्याला जडावा? त्या गुणांचा संग आत्म्याला जडतो तरी कसा की ज्यामुळे त्याला सुखदुःखादी भोग भोगावे लागतात? तेव्हा गुण किती व कोणते, ते जीवाला कशा रीतीने बद्ध करतात, आत्मा त्या गुणसंगातून कसा मुक्त होतो, असे प्रश्न साहजिकच उद्भवतात. त्याचेच निरूपण करण्याकरता भगवंताने चौदाव्या गुणत्रय विभागयोग नावाच्या प्रकरणाला आरंभ केला आहे. त्याचे स्पष्टीकरण करताना स्वामी स्वरूपानंद सांगतात की क्षेत्र क्षेत्रज्ञात कोणता संबंध, कैसा गुणबंध आत्म्यालागी, कैसे किती गुण, गुणातीत कोण, तयाचे लक्षण काय कैसे, करावया स्पष्ट सर्व हा विषय, प्रस्तुत अध्याय चौदावा हा, असं त्यांनी एकसष्ट ते त्रेसष्ट या अभंग चरणात म्हटलं आहे. अशी ज्ञानदेवाने चौदाव्या अध्यायाची पार्श्वभूमी स्पष्ट केली आहे. भगवंत पुन्हा अर्जुनाला त्याने न विचारताच आपणहूनच ज्ञानामध्ये उत्तम असं ज्ञान तुला पुन्हा सांगतो असं म्हणून संवाद साधण्यास उद्युक्त झाले आहे. या ज्ञानाचं एक वैशिष्ट्य त्यांनी असं सांगितलं आहे की ज्ञानी लोकांनी या ज्ञानामुळे मृत्यू लोकातून सुटून श्रेष्ठ गती प्राप्त केली. ज्ञानानम ज्ञानम उत्तमम असं जरी भगवंत म्हणत असले तरी त्यात वेगळे असे वैशिष्ट्य नसून तो तत्वज्ञानाचाच एक भाग आहे. भगवंत हे ज्ञान मी तुला पुन्हा सांगतो असं म्हणाले आहेत. तेव्हा ह्या अध्यायाचा मागच्या अध्यायाशी काय संबंध आहे हे आपण पहिल्या भागात पाहिलंच आहे. मागच्या अध्यायामधून जे काही त्रिगुणांचे उल्लेख आलेले आहेत त्याच्या स्पष्टीकरणार्थ हा अध्याय भगवंतांनी सुरू केला आहे. त्रिगुण हे प्रकृतीमधूनच निर्माण होतात, त्यामुळे त्रिगुणांचं विवेचन हा क्षेत्र क्षेत्रज्ञ विचाराचाच एक भाग आहे. प्रकृतीचे विकार कोणते आहेत व त्यातून सुटण्याचा उपाय कोणता ते तेराव्या अध्यायात सांगायचे राहून गेले होते. त्यासाठी भगवंतांनी हा अध्याय सुरू केला आहे. ज्ञानदेवांचे भगवंत या श्लोकावर व्याख्यान करण्यापूर्वी प्रथम अर्जुनाला नीट श्रवण करण्यास सांगतात. श्रवण करायचे आहे ते अगदी एकाग्र चित्तानं.
सर्व इंद्रिये एका श्रवणस्थानी आणून बसवायची आहेत. अवधानाची सर्व सेना असा वाक्प्रयोग ज्ञानदेवानी केलेला आहे. हत्तीदळ, घोडदळ, रथी आणि पायदळ असे सेनेचे चार भाग असतात. ती सर्व सेना एकाच शत्रूवर तुटून पडते व जय प्राप्त करून घेते. त्याप्रमाणे सर्व इंद्रिये ही अवधानाची सेनाच आहेत. ती सर्व एकत्र करून श्रवण करायचं आहे, तरच ज्ञेय जे परब्रह्म त्याची प्राप्ती करून घेता येईल. सातव्या, नवव्या व तेराव्या अध्यायात हाच विचार समजावून सांगितलेला होता. म्हणून ज्ञानदेव आम्ही मागी हे बहुती दाविले हे उपपत्ती असं म्हणत आहेत. स्वामी स्वरूपानंद सांगतात, आम्ही मागे हेची नाना युक्तिवाद करोनी विशद सांगितले, परी अजूनही स्वानुभवे भले नाही आकळले तुझ लागी. अभंग चरण आहेत सहासष्ट आणि सदुसष्ट. पूर्वी सांगूनही अर्जुनाचं मन त्या अनुभवाच्या कुशीत विसावलेलं भगवंतांना दिसलं नाही, म्हणून ते पुन्हा एकदा हा तत्वविचार सांगण्यास सिद्ध झाले आहेत असं ज्ञानदेव सांगतात. कारण शिष्य समग्र ज्ञान जोपर्यंत ग्रहण करत नाही तोपर्यंत सद्गुरूंना आध्यात्मिक सत्यांची पुनरावृत्ती करावी लागते व शिष्याला मोक्षानुकूल बनवावं लागतं. श्रीकृष्ण सुद्धा हाच पुनरावृत्तीचा मार्ग अवलंबत आहेत. भगवंतांनी या ज्ञानाला पर असं विशेषण योजलेलं आहे. पर या शब्दाचे शत्रू, श्रेष्ठ, परका, पलीकडील असे अनेक अर्थ होतात. भगवंतांनी तो शब्द श्रेष्ठ या अर्थाने योजलेला आहे. ज्ञानदेव त्या शब्दाचं श्रेष्ठ, परका आणि पलीकडील असे तिन्ही अर्थ घेऊन विवेचन करतात. ज्ञानदेव सांगतात की श्रुतींनी ज्याचे पर म्हणजे मायेच्या पलीकडील असं म्हणून गौरव केला ते वेदांच्या शाखोपशाखांनी विस्तारलेले ज्ञान तुला सांगतो. येथे त्यांनी पर या शब्दाला मायेच्या पलीकडील असा अर्थ केलेला आहे. पर म्हणजे परका हा अर्थ धरून ते सांगतात की वास्तविक हे ज्ञान पर नसून स्वच आहे, परंतु भवस्वर्गातील संसारात गुंतून राहिल्यामुळं ज्ञान हे आपलं रूप असून सुद्धा ते परक झालेलं आहे. कारण संसाराच्या आत्यंतिक आवडीमुळे जीव देहात्मवादी होतो व वासनांच्या भोवऱ्यात भोवंडत राहतो. आता हे ज्ञान पर म्हणजे श्रेष्ठ का आहे ते सांगताना म्हणतात की ब्रह्मैक्य ज्ञान हे अग्निरूप असून इतर ज्ञानेही गवताप्रमाणे आहेत. ज्ञानदेवाने इतर ज्ञानांना गवताची उपमा दिली तर ब्रह्मज्ञानाला अग्नीची उपमा दिली आहे व ते श्रेष्ठ आहे असं सांगितलेलं आहे. कारण अग्नी जसा गवताला जाळून टाकतो व मग ते गवत राहत नाही, त्याप्रमाणे अज्ञानकाळी भवस्वर्गाधिक सत्य वाटत असल्यामुळं त्यांचं ज्ञान होत असतं.
परंतु आत्मज्ञान झाल्यानंतर भवस्वर्गादींचे ज्ञान हे ब्रह्मजन्य ज्ञान होतं असं कळून येतं व अज्ञान नाहीसं होतं. जणू काही आत्मज्ञानरूपी अग्नी त्या इतर ज्ञानांना नाहीसं करतो. ज्ञानदेवांनी वापरलेल्या पर या विशेषणाचे पलीकडील, परके व श्रेष्ठ असे तिन्ही अर्थ घेऊन विश्लेषण केलं. आता ते ज्ञान इतर ज्ञानापेक्षा श्रेष्ठ का आहे त्याचं स्पष्टीकरण करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की ब्रह्मज्ञान करून घेणे, जीव ब्रह्मैक्य अनुभवणे हे श्रेष्ठ ज्ञान आहे. मुंडकोपनिषदात सांगितलं आहे, शौनक अंगिरस ऋषींकडे आला व त्यांनी त्यांना विचारलं की कस्मिन्नु भगवो विज्ञाते सर्वमिदं विज्ञातम भवती इति, अशी कोणती गोष्ट आहे की ती जाणली असता सर्व काही ज्ञात होतं. तेव्हा अंगिरसांनी उत्तर दिलं होतं, द्वे विद्ये वेदितव्ये इति हस्म यद ब्रह्मविदो वदंती पराचैवा पराच तत्रा परा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदोथर्ववेदः शिक्षा कल्पो व्याकरणम निरुक्तम छंदो ज्योतिषम इति अथ परायया तद अक्षरम अधिगम्यते. पराविद्या आणि अपराविद्या या दोन विद्या जाणण्याला योग्य आहेत असं ब्रह्मवेत्ते सांगतात. त्यापैकी अपराविद्या म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि त्यांची सहा अंग, शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंद आणि ज्योतिष ही होत. आता पराविद्या म्हणजे जिच्या योगानं ते अविनाशी ब्रह्म प्राप्त होते ती होत. उपनिषदे ज्या काळात लिहिली गेली त्या काळात प्रचलित असलेल्या विद्यांची यादी इथं केलेली आहे. आता विज्ञान युगात आणखी असंख्य विषय ज्ञानाच्या कक्षेत आलेले आहेत. अर्थातच ब्रह्मविद्या सोडून इतर ज्ञाने ही अपराविद्येतच समाविष्ट होतात. अपराविद्या ही पराविद्यापेक्षा कमी योग्यतेची आहे. त्याचे कारण अंगिरस ऋषीने सांगितलं आहे की पराविद्येमुळे अविनाशी अशा ब्रह्माची प्राप्ती होते, इतर विद्यामुळे अविनाशी ब्रह्माची प्राप्ती होत नाही. तसेच ब्रह्मविद्या प्राप्त झाली तर इतर सर्व काही जाणता येतं, म्हणजे पराविद्येमुळे अपराविद्याही जाणता येते. परंतु अपराविद्या जरी प्राप्त झाली तरी तिच्यामुळं पराविद्येची प्राप्ती होत नाही. तेव्हा ब्रह्मज्ञान करून घेणेच श्रेष्ठ व श्रेयस्कर आहे. ज्ञानदेवानी ब्रह्मज्ञानाला अग्नीची व इतर ज्ञानांना गवताची उपमा देऊन ब्रह्मज्ञानाचं श्रेष्ठत्व स्पष्ट केलं होतं. तसंच ज्ञानदेव इतर ज्ञाने व ब्रह्मज्ञान यांची तुलना करून ब्रह्मज्ञान कसं श्रेष्ठ आहे ते स्पष्ट करतात. इतर ज्ञाने द्वैताच्या पायावर उभारलेली आहेत, ब्रह्मज्ञान हे एकत्वाच्या पायावर उभं आहे. इतर ज्ञानांचा विषय असतो स्वर्गसुख व संसार.
स्वर्गामध्ये सुख उपभोगायला मिळावं म्हणून लोक इहलोकी यज्ञ करतात. शेवटी विषय सुख हेच त्या ज्ञानाच्या दृष्टीनं महत्वाचं असतं. पण ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्यावर संसारच मिथ्या आहे असं अनुभवास येतं. मग ज्ञानी स्वर्गाच्या मागे कसा लागेल? जोपर्यंत ब्रह्मज्ञानाचा उदय होत नाही तोपर्यंत जीवाला सृष्टी स्वतःहून भिन्न आहे असं जाणवत असतं. पण ब्रह्मज्ञानाचा उदय झाला की द्वैतभाव मावळतो. आकाशाने वारा गिळून टाकावं किंवा प्रलयकालच्या महापुरात सर्व नद्या व नद एकंकार होऊन जावेत तशी स्थिती होते. सर्व काही एकंकार होऊन अद्वैत प्रत्ययास येतो. तसंच ब्रह्मज्ञान झाले असता इतर सर्व ज्ञाने लयास जातात, वेगळेपणे उरत नाहीत. इतर ज्ञाने हे चंद्रादींच्या तेजासारखी असतात, तर ब्रह्मज्ञान हे सूर्याप्रमाणे असतं. सूर्य उगवला की चंद्रादींचं तेज फिके पडतेच, पण चंद्र दिसेनासा सुद्धा होतो. तसेच आत्मज्ञान झाल्यानंतर इतर ज्ञाने नाहीशी होतात, त्यांचं असत्यत्व कळून येतं. म्हणून ब्रह्मज्ञान हे श्रेष्ठ ज्ञान आहे. अशा प्रकारे आकाशाने वारा गिळणे, सूर्यापुढे चंद्रादींनी लोप पावणे व प्रलयकालच्या जलात नद्यांचा मागमूस न होणे या तीन प्रतिमाने ज्ञानदेवाने ब्रह्मज्ञान हे कसं श्रेष्ठ आहे ते स्पष्ट केले आहे. येस येणे पाहले या ज्ञानजात जातलया, अशा तऱ्हेने या आत्म्याला पाहिल्यानंतर म्हणजेच त्याचे ज्ञान करून घेतल्यानंतर इतर ज्ञाने लयाला जातात, अर्थातच म्हणून ते श्रेष्ठ आहे. ब्रह्मज्ञान श्रेष्ठ का आहे हे सांगितल्यावर ज्ञानदेव त्या ज्ञानाचं फळ काय ते सांगत आहेत. ब्रह्मज्ञानामुळे इतर ज्ञाने लयाला जातात व जी आपली अनादिमुक्तता आहे ती या आत्मज्ञानाच्या योगाने प्राप्त होते, म्हणजेच मोक्ष मिळतो. इतर ज्ञानाने काही मोक्ष मिळत नाही. वास्तविक आत्मा मुक्तच आहे, पण देहाच्या उपाधीत सापडल्यामुळं व देहबुद्धी वाढवल्यामुळं तो आपले हे मुक्तत्व विसरतो व देहाशी तादात्म्य पावतो. आत्मा नित्य, शुद्ध, बुद्ध, मुक्त असा आहे हे या ब्रह्मज्ञानानं जाणता येतं. त्यामुळे त्या ज्ञानी माणसाच्या दृष्टीने संसार हा फोल ठरतो. अविद्याजन्य भ्रम काल्पनिकच होता, तो जेव्हा होत असतो तेव्हाही नसतो. त्यामुळे ब्रह्मज्ञान झाल्यावर चिदानंद रूप शिवोहम शिवोहम असा प्रत्यय येतो. आपली मूल जी मुक्तावस्था आहे तिचा प्रत्यय येतो. म्हणून ज्ञानदेव अनादिमुक्तता असे शब्द वापरतात. असे ज्ञान ज्याला होते तोच खरा मुक्त पुरुष. परंतु जो पूर्वी मी बद्ध होतो तो आता मुक्त झालो असे जो आपल्या मुखानं सांगतो तो मुक्त झाला असं मानता येत नाही. मिठाची बाहुली समुद्राची खोली मोजायला गेली तर त्या खोलीची वार्ता कोण देणार? ती तर समुद्रात गेल्याबरोबर समुद्ररूप झाली, वेगळेपणानं उरलीच नाही. तसा आत्मज्ञान झालेला ज्ञानी ब्रह्मस्वरूपाशी एकरूप होतो, वेगळेपणे उरतच नाही. मग मी मुक्त झालो असे जो सांगतो तो वेगळेपणानं उरला आहे व त्याला नक्कीच ज्ञान झालेलं नाही असं अनुमान करता येतं.
मुळात बद्धता व मुक्तता या दोन्ही गोष्टी भ्रांतिजन्य आहेत, सापेक्ष आहेत. परिजिती ना मेली अविद्या हे जाकळी बंधमोक्षी घाली बांधोनिया, असं ज्ञानदेवाने अमृतानुभवात म्हटलेलं आहे. अशा प्रकारे अविद्या जिवंत असो वा मेलेली असो, ती भ्रमरूप म्हणजे जाकळी असून बंध व मोक्ष यांच्या जाळ्यात मनुष्याला बांधून घालते. जीवाला आपल्या मूळ स्वरूपाचा जी विसर पडते ती अविद्या. ती जिवंत असते तोपर्यंत ती आपल्या आवरण शक्तीने जीवाच्या आत्मबोधात झाकून टाकते. त्यामुळं जीव बंधात सापडतो. गुरुवाक्याने तत्वमसी हा बोध झाला की अविद्या नाश पावते व ज्ञानशक्तीने उठते आणि जीवाला मोक्ष या संकल्पनेला बांधून टाकते. तेव्हा मोक्ष हाही एक प्रकारचा बंधच ठरतो. म्हणून बंधूची तव वावो मा मोक्षाचा के प्रसवो परी मरोनी केला ठावो अविद्या तया. म्हणून बंधच जर मिथ्या असेल तर मग मोक्षाची उत्पत्ती कशी व्हावी? पण अविद्येने स्वतः मरून तिला जागा करून दिली. मुळात अविद्या खोटी, त्यामुळे तिच्या पोटी जन्मास येणारा बंध कसा खरा असू शकेल? आणि बंध खोटा ठरल्यावर तत्सापेक्ष मोक्ष तरी खरा कसा असेल? तेव्हा आत्म्याला बंधच नाही अशी स्थिती असेल तर मोक्ष तरी कसा असेल? दोन्ही गोष्टी खोट्याच ठरल्या. एकूण शब्दांनी बोलून सांगायचं म्हणून अनादी मुक्तता या ज्ञानानं प्राप्त होते असं म्हणावं लागतं. या ज्ञानामुळे अविद्यायुक्त संसारच नाहीसा होतो. ज्ञानदेव वर्णन करतात की मनाने मन मागे सारून ते ज्ञानी विश्रांती स्वरूप होतात. मनो हि द्विविधम प्रोक्तम शुद्धम च अशुद्धमेव च अशुद्धम काम संकल्पम शुद्धम काम विवर्जितम. मन हे शुद्ध आणि अशुद्ध असं दोन प्रकारचे. जेव्हा ते कामनेनं युक्त असतं तेव्हा ते अशुद्ध असतं, तर कामनारहित मनाला शुद्ध मन असं म्हटलं जातं. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, मनानेच मन सारोनिया मागे झाले जे निजांगे शांती रूप, असोनिया देही नाही देह भाव तरी स्वयमेव ब्रह्मचिते. अभंगचरण आहे त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी. असं शुद्ध मनच परब्रह्माशी एकरूप होऊ शकतं. अर्थातच त्यासाठी ते कामनारहित झाले पाहिजे, पण मनाचे धाव तर विषयांकडे असते. म्हणून ज्ञानदेव सांगतात की ज्ञानी मनानेच मनाला मागे सारतात, म्हणजे मनातील कामसंकल्प नाहीसे करून मन शुद्ध करतात, मनाला आत्मस्वरूपाकडे वळवतात. त्यामुळं त्यांची विषय प्रवृत्ती क्षीण होते आणि खरी विश्रांती प्राप्त होते. पुढे ज्ञानदेव सांगतात की अशी स्थिती झाल्यावर ते देही देहाजोगे होती चिना, असे ज्ञानी देहात असूनही देहाजोगे होत नाहीत, देहाशी ऐक्य पावत नाहीत.
विषय विन्मुख झाल्यामुळं त्यांचा विवेक नित्य जागृत असतो. त्यामुळे मी देह नसून आत्मस्वरूप आहे असं ज्ञान असल्यामुळं ते देहाशी तादात्म्य पावत नाहीत. तर देहात असताना देहाचे बेळे ओलांडतात. बेळे याचा अर्थ कुंपण असा सुद्धा आहे. ते देहाच्या बेचक्यात सापडत नाहीत, तर देहाचे कुंपण ओलांडून भगवंतांच्या बरोबरीचे होतात. ते आत्मरूप होऊनच राहतात. पहिल्या श्लोकात भगवंतांनी म्हटलं होतं की या ज्ञानामुळे ज्ञानी पुरुषाला परमश्रेष्ठ गती मिळते. ती परमश्रेष्ठ गती कोणती, ती भगवंतांनी या दुसऱ्या श्लोकात सांगितली आहे. भगवंत या श्लोकात या ज्ञानप्राप्तीमुळे काय होते ते सांगत आहेत. हे ज्ञान झाले की ज्ञाता भगवंतांच्या स्वरूपरूप धर्माला प्राप्त होतो, त्यांच्याशी एकरूप होतो. मग सृष्टीकाली त्याला जन्म मिळत नाही अथवा प्रलयकाली मृत्यू पावत नाही. म्हणजेच भगवंतांशी एकरूपता प्राप्त करणे ही श्रेष्ठ गती त्याला मिळते व तो जन्म मृत्यूच्या बखेड्यातून सुटतो. नंतर ज्ञानदेवांनी अर्जुनासारखा श्रोता मिळाल्यामुळं भगवंतांना कसा आनंद झाला त्याचं वर्णन केलं आहे. पुढे तिसऱ्या श्लोकात भगवंत सृष्टीउत्पत्ती कशी होते ते सांगणार आहेत. म्हणून ज्ञानदेव मूळ विषयाकडे आपले व्याख्यान वळवताना एक प्रश्न उपस्थित करतात की परमात्मा एकच अखंडाईकर असा असून सर्व ठिकाणी भरून राहिलेला आहे, मग तो देहपाशात गोवला कसा? ज्ञानदेव व्याधाचा दृष्टांत देतात. व्याध शिकार करत असताना पशु अथवा पक्ष्यांना युक्तीने आपल्या जाळ्यात बद्ध करतात. तसेच हे देहरूपी जाळे असून त्रिगुणरूपी व्याध आहे. मूल प्रकृतीत असणाऱ्या सत्व, रज व तम या त्रिगुणांच्यामुळे सृष्टी आकारास येते. म्हणून ज्ञानदेव शंका उपस्थित करतात की आत्मा देहात बद्ध होतो कसा? आत्मा व परमात्मा एकरूपच असल्यामुळं परमात्म्याचाच देहाशी संबंध येतो, तो कसा येतो? क्षेत्रज्ञाचा क्षेत्राशी संबंध कसा येतो? जग कसे उत्पन्न होते? ते आता ज्ञानदेव भगवंतांच्या मुखानं स्पष्ट करून सांगणार आहेत. मागच्या अध्यायात त्यांनी क्षेत्र क्षेत्रज्ञ विचार समजावून सांगितला होता. क्षेत्र म्हणजे देह व क्षेत्रज्ञ म्हणजे परमात्मा. दोघे एकत्र आले की पुरुषाचा संग जडल्यामुळं प्रकृतीपासून सृष्टीत्पत्ती होऊ लागते. जणू काही परमात्मा प्रकृतीच्या ठाई बीज रोवतो व मग ते बीज प्रकृतीच्या गर्भात वाढत जाते व प्राणीमात्रांचे जणू काही पीकच येतं. म्हणून क्षेत्राचे रूप त्यावर केलं गेलं आहे. अशी प्रस्तावना करून ज्ञानदेव मूळ तिसऱ्या श्लोकाकडे वळत आहेत.